जिल्हा न्यायालय इचलकरंजी येथे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालत संपन्न. दोन कोटी एकवीस लाख अठ्ठावीस हजारांची वसुली. इचलकरंजी येथे राष्ट्रीय लोक अदालतमध्ये चारशे नव्याण्णव प्रकरणे निकाली, तसेच दोन कोटी एकवीस लाख अठ्ठावीस हजार दोनशे एकोणपन्नास रुपये वसुली. माननीय श्री जे एल गांधी, अध्यक्ष, हातकणंगले तालुका विधी सेवा समिती, इचलकरंजी तथा जिल्हा न्यायाधीश एक इचलकरंजी व श्री एम ए भोसले, जिल्हा न्यायाधीश दोन इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये दाखलपूर्व आणि न्यायालयात प्रलंबित अशी चारशे नव्याण्णव प्रकरणे निकालात काढत दोन कोटी एकवीस लाख अठ्ठावीस हजार दोनशे एकोणपन्नास रुपयांची वसुली करण्यात आली. या लोक अदालतीमध्ये ग्रामपंचायत, वीज वितरण कंपनी आणि बँकांची दाखलपूर्व पाच हजार एकोणसत्तर व न्यायालयातील प्रलंबित असलेली सतराशे त्र्याहत्तर प्रकरणे तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. त्यातील दाखलपूर्व प्रकरणातील तीनशे सेहेचाळीस व न्यायालयातील प्रलंबित प्रकरणापैकी एकशे त्रेपन्न प्रकरणे अशी एकूण चारशे नव्याण्णव प्रकरणे निकाली काढण्यात आली. सदर लोक न्यायालयांमध्ये ग्रामपंचायत कबनूर यांची तीस लाख बत्तीस हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये इतकी घरफळा रकमेची वसुली झाली. या लोक अदालतीसाठी एकूण सहा पॅनल ठेवण्यात आले होते. माननीय श्री जे एल गांधी, जिल्हा न्यायाधीश एक इचलकरंजी, माननीय श्री जी एम नदाफ, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर इचलकरंजी, माननीय डॉक्टर श्री डी बी साठे, दुसरे सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी, माननीय श्रीमती ए एम गायकवाड, तिसरे सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी, माननीय श्री ए आर कुलकर्णी, चौथे सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी व माननीय एम एस गावडे, पाचवे सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी यांनी पॅनल प्रमुख म्हणून काम पाहिले. तसेच न्यायालयातील पॅनल सदस्य म्हणून विधिज्ञ श्रीमती एलान मुजावर, विधिज्ञ सौ मंजुषा पोटे, विधिज्ञ गौरव सावेकर, विधिज्ञ मयुरी बेनाडे, विधिज्ञ नम्रता कांबळे, विधिज्ञ प्रियांका ओझा यांनी काम पाहिले. सदर लोक अदालत यशस्वी होण्यासाठी माननीय श्री जे एल नांदीसो, जिल्हा न्यायाधीश एक व माननीय श्री एम ए भोसलेसो, जिल्हा न्यायाधीश दोन इचलकरंजी व इचलकरंजी न्यायालयातील पॅनलवर नेमलेले न्यायाधीश, इचलकरंजी वकील संघटनेचे अध्यक्ष आर आर तोष्णीवाल, उपाध्यक्ष राजाराम सुतार, सचिव अभिजित माने, सहसचिव आदित्य मुदगल, खजिनदार विजय शिंगारे, राहुल काटकर, शैलेंद्र रजपूत, महेश कांबळे तसेच वकील संघटनेचे सदस्य, बार असोसिएशनचे लिपिक प्रवीण फगरे, दत्ताजीराव कदम लॉ कॉलेज इचलकरंजीच्या प्राचार्या doctor C S Bagdi, advocate Aishwarya Patil, assistant professor व विद्यार्थी, हातकणंगले तालुका विधिसेवा समिती इचलकरंजीचे श्री ज्ञानेश्वर मिरजकर आदींसह सर्व न्यायालयीन कर्मचारी वर्ग व उपस्थित पक्षकार यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.